मी सुनंदा कांबळे खाद्य संस्कृतीमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे नवीन रेसिपी, सुकटीची चटणी. त्याला आपण जवळा जवळ्याची चटणी सुद्धा म्हणू शकतो. सुकटीची चटणी करण्यासाठी लागणारे साहित्य: दोन तास भिजवून स्वच्छ धुतलेली सुकट, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ, कांदा, तेल आणि त्यासाठी लागणारे मसाले हळद, हिंग, धना पावडर, लाल तिखट. आता आपण सुकटीची चटणी तयार करण्यासाठी गॅसवर पॅन तापत ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. दोन चमचे तेल टाकूया. तेल थोडं तापलं की त्याच्यामध्ये आपण कांदा परतून घ्यायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता आपला हा कांदा चांगला लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता सुकट परतून घेऊया. तेल आणि कांद्यामध्ये सुकट चांगली परतून घ्यायची. दोन मिनिटं आपण त्याला वाफ देऊया थोडी. आता आपण दोन मिनिटं वाफ झालेली आहे. कांदा आणि सुकटीचं चांगलं परतून झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. दोन चमचे तिखट टाकू, हळद, थोडीशी हिंग, थोडीशी धना पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकू, थोडीशी कोथिंबीर टाकू. आता हे मिश्रण आपण चांगलं परतून घेऊया. ही झटपट होणारी नॉनव्हेज रेसिपी आहे आणि चवीलाही छान लागते. हे आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. आता परत दोन मिनिटं आपण ह्याला एक वाफ घेऊया. ह्याच्यात पाणी वगैरे टाकायचे नाही, त्याच्यामुळे वाफेवर आता दोन मिनिटं आपण शिजायला ठेवूया. आता आपण ही दोन मिनिटं वाफ झालेली आहे. आपली सुकटीची चटणी किंवा जवळ्याची चटणी आपली तयार आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया, प्लेटमध्ये काढूया.
ही आपली झटपट सुकटीची चटणी तयार आहे. त्यासाठी गार्निशिंगसाठी आपण त्याला कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे, त्याच्यामुळे ही आता आता आपली सुकटीची झणझणीत आणि चविष्ट चटणी तयार आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास ट्राय करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला तुमच्या कमेंट्स पाठवा. Thank you.